जयभीम, नमो बुद्धाय. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे पठण करीत आहोत. या ग्रंथातील चतुर्थ खंडाचे वाचन आपले सुरू आहे. चतुर्थ खंडामधील नवीन प्रकरण आज आपण वाचणार आहोत. तत्पूर्वी आपण माझे चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपणास नवनवीन अपडेट मिळण्यास सुलभता होईल. चला तर मग वाचनास सुरुवात करूया. आजच्या प्रकरणाचा विषय आहे विशिष्ट अन्न सेवनाने मनुष्य पवित्र होत नाही. एकदा एक ब्राह्मण भगवंताला भेटला आणि त्याने त्यांच्याजवळ अन्नाच्या माणसाच्या शिलावर होणाऱ्या परिणामाचा प्रश्न काढला. तो ब्राह्मण म्हणाला, ज्वारी, ताड आणि माड यांची फळे, डाळी, कंदमुळे आणि अंकुर हे अन्न सदाचरणाने मिळून सेवन केल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. मृत मांस खाणे हे वाईट आहे. यावर भगवंतांनी उत्तर केले, तू म्हणतोस की आपण पक्ष्यांच्या मांसाची निवडक पक्वाने खातो आणि मृत मांसाला स्पर्श करत नाही, तर मग तू मृत मांसाची व्याख्या कशी करतोस? हत्या करणे, शरीर विद्रूप करणे, मार देणे, बांधून ठेवणे, चोरी करणे, खोटे बोलणे, बनावट गोष्टी करणे, कपट, व्यभिचार करणे ही सर्व मृतमांस भोजनेच आहेत, मांसभोजन नव्हे. कामभोगाची लालसा, खाण्याबाबत वखवख, अस्वच्छ जीवन, परमत असहिष्णुता ही सर्व मृतमांस भोजनेच आहेत, मांसभोजने नव्हेत. कोणाचीही त्याच्या मागून निंदा करणे, क्रौर्य, विश्वासघात, अनिवार्य सर्वशूद्र, कृपणता ही मृतमांस भोजने आहेत, मांसभोजने नव्हेत. राग, लुच्चेगिरी, विद्रोह, कपट, द्वेष, फुशारकी, गर्व, कुसंगती ही मृतमांस भोजन आहेत, मांसभोजन नव्हेत. नीच जीवन, निंदा, अफरातफर, फसगत करणे, लांडी लबाडी करणे, दुष्टपणे दुसऱ्याची दुष्कृती करणे हे मृतमांस भोजनेच आहेत, मांसभोजने नव्हेत.
हत्येस, वाच्य कर्मास प्रवृत्त करणारे सर्व अपराध शेवटी माणसाला नरकात ओढतात. हे सर्व मृतमांस भोजनेच आहेत, मांसभोजने नव्हेत. शंका घेणे हाच ज्याचा स्वभाव, असा माणूस मांस मत्स्य सेवनापासून परावृत्त झाला. वस्त्राचा त्याग करून दिगंबर अवस्थेत राहू लागला. शिरावर जटामुकुट वाढवू लागला किंवा शिरोमुंडन करू लागला. वस्त्रांऐवजी कातडी परिधान करू लागला. यज्ञयाग करू लागला. पुण्यार्जनासाठी तपश्चर्येचा अवलंब करू लागला. तीर्थात निमंजन करू लागला. आहुती देऊ लागला आणि दुसरेही क्रियाविधी तो करू लागला, तरी तो कधीही पापरहित होऊ शकणार नाही. आपल्या इंद्रियांवर प्रभुत्व मिळवा. आपल्या सामर्थ्याने संयम करावयास शिका. सत्याची कास धरा आणि करुणामय व्हा. जो सत्पुरुष सर्व बंधनाचा त्याग करून दुःखावर विजय मिळवतो, त्याने काहीही ऐकले पाहिले तरी त्याला दोष लागत नाही. भगवंताची ही उच्च विमोचक सत्ते मृतमास म्हणजे काय याचे केलेले निरूपण आणि दुःख निरोधाची शिकवण ऐकून तो ब्राह्मण भगवंतापुढे नम्र झाला आणि भिक्खू संघात आपणाला समाविष्ट करून घ्यावे अशी त्याने विनंती केली. बंधू आणि भगिनींनो, आता मी यापुढील प्रकरणाचं वाचन करीत आहे. यापुढील प्रकरणाचा विषय आहे अधोगतीचे कारण दुष्कर्मे अन्न नव्हे. वाचनास सुरुवात करते. आमगंध नावाचा एक ब्राह्मण हिमालयात आपल्या शिष्यगणासह राहत असे. तो आणि त्याचे शिष्य मृतमांस खात नसत. प्रतिवर्षी आपला विश आश्रम सोडून ते क्षार आणि आम्ल पदार्थांच्या शोधार्थ खाली उतरत असत. ज्या गावात ते उतरत तेथील रहिवासी चार महिन्यांपर्यंत मोठ्या सन्मानाने त्यांचे आदरातिथ्य करीत असत. एकदा भगवंतांनी त्या गावाला भेट दिली. भगवंतांनी धम्मनिरूपण ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले. त्यावर्षी आमगंध आणि शिष्यगण प्रतिवर्षाप्रमाणे त्या गावात आले असताना ग्रामवासियांनी त्यांच्या संबंधी फारसा उत्साह दाखवला नाही.
भगवंत मत्स्य मांसांच्या सेवनाचा निषेध करीत नाहीत हे ऐकून तो खिन्न झाला. या गोष्टींचे खरे खोटे करून घेण्यासाठी श्रावस्ती येथे जेतवनात भगवंत राहत होते. तेथे त्यांच्याकडे जाऊन तो म्हणाला, जे बाजरी, चिगुलांचे दाणे, वाटाणे, खाद्य, पालेभाजी आणि कंद, कोणत्याही वेलींची फळे ही सुमार्गाने मिळून सेवन करतात, ते आपल्यासाठी असत्य भाषण करीत नाहीत. परंतु तू तर लोक जे काही देतात असे चांगल्या प्रकारे शिजवलेले, माल मसाला लावलेले स्वच्छ आणि उत्कृष्ट अन्न खातोस. जो कोणी तांदुळाचे असलेले बनवलेले पदार्थ खातो, पक्ष्यांच्या मांसास निश्चित अन्न खाताना मजवर आमगंध सेवनाचा आरोप येत नाही असे म्हणतोस. मी तुम्हाला विचारतो, याचा अर्थ काय? ज्यांना तुम्ही आमगंध म्हणतात ते आहे तरी काय? भगवंतांनी उत्तर दिले, जीवहिंसा करणे, ताडन, बंधन, चौर्यकर्म, असत्य भाषण, अफरातफर, फसवणूक, क्षुल्लक गोष्टींचे ज्ञान आणि व्यभिचार ही आमगंध होत. मांससेवन आमगंध नव्हे. या जगात जे पुरुष आपल्या सुखोपभोगात संयमरहित असतात, ज्यांना मधुर वस्तूंचा लोभ असतो, अपवित्र कार्याशी ज्यांचा संबंध असतो, जे विचाराने उच्छेदवादी आणि कपटी असतात, ज्यांची वागणूक वर्तणूक समजायला कठीण असते, ते आमगंध असतात. मांससेवनाने त्यांना आमगंधाचा दोष लागत नाही. या जगात जे उद्धट, कर्कश, निंदाप्रिय, विश्वासघातकी, निर्दय, अतिशय अहंकारी व अनुदार असतात आणि दुसऱ्यांना काहीच देत नाहीत, ते लोक आमगंध दोषांनी युक्त होत. मांस सेवनाने मनुष्य आमगंध दोषयुक्त होत नाही. राग, गर्व, हटवादीपणा, शत्रुत्व, कपट, द्वेष, फुशारकी करणे, अत्यंतिक अहंकार, पापी मनुष्याची संगत यांच्या योगाने मनुष्याला आमगंधाचा दोष जडतो, मांससेवनाने नव्हे. ज्यांची नीती वाईट, जे घेतलेले कर्ज देण्यास नाकारतात, जे निंदा करीत असतात, आपल्या व्यवहारात जे लुच्चेगिरीने वागतात, जे ढोंगीपणा करतात, अशी दुष्कृत्ये करणारे नीच माणसे ही आमगंध दोषाने युक्त असतात. मांससेवनाने आमगंध दोष लागत नाही.
जी माणसे सजीव प्राण्यांशी संयम राखून वागत नाही, जे परधन हिरावून परपीडा करावयास सदैव सिद्ध असतात, जे अनितिमान, क्रूर, कर्कश असतात आणि दुसऱ्याचा उपमर्द करण्याची ज्यांची वृत्ती असते ते सर्व आमगंध दोषयुक्त होत. मांससेवनाने आमगंध दोष जडत नाही. जे लोभाने अथवा शत्रुत्वाने सजीव प्राण्यांवर छापा घालतात ते सर्व सदैव दुर्बुद्धीने प्रेरित झाल्यामुळे मरणोत्तर अंधारात सापडतात आणि नरकात कोसळतात. ते आमगंधी होत. मांससेवनाने आमगंधाचा दोष जडत नाही. मत्स्यसेवनापासून परावृत्ती, नम्रता, शिरोमुंडन, जटा, सर्वांगी भस्माचरण, मृगजीन परिधान, अहिताग्नी व्रत इत्यादी जगातील सर्व तपांचे अमरपदासाठी केलेले परिपालन आणि मंत्रोच्चार, बलिदान, नैमित्तिक यज्ञ यापैकी कशानेही सदैव शंका घेणारा मनुष्य शुद्ध होत नाही. ज्याने आपली इंद्रिये जिंकली आहेत, जो त्यांचा संयम करतो, जो धर्मनिरत आहे, सरळपणा, मार्दव यात ज्याला आनंद वाटतो, ज्याच्या ठिकाणी विषयासक्ती नाही, ज्याने दुःख निरोध केला आहे, तो सुज्ञ मनुष्य जे पाहतो किंवा ऐकतो त्यापैकी कशाच्याही आहारी जात नाही. आमगंधाचा दोष दुष्कृत्यामुळे जडतो, मत्स्यमांसांच्या सेवनाने नव्हे. तर बंधू आणि भगिनींनो, आजच्या प्रकरणाचा वाचनाचा भाग या ठिकाणी वाचून समाप्त झालेला आहे. आपणास माझा हा ऑडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसारच होईल. तर भेटूया आपण नवीन प्रकरणासह. नमो बुद्धाय, जय भीम.